देशात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडत आहे. मुसळधार पावसामुळे नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडे पडल्याच्या, दरड कोसळल्याच्या घटना घडल्या. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल व्हिडिओत एका कारवर विजेचा लोखंडी खांब पडलाय, त्यामुळे कारचं मोठं नुकसान झालंय. या व्हिडिओत रस्त्यावर अनेक कार दिसत आहेत. सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस पडत असल्याने वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होताना दिसत आहे. या व्हिडिओत दोन कार चालक आपली कार घेऊन जाताना दिसत आहेत. त्यातील पांढरी कार एका ठिकाणी उभी राहते, त्याच्याच बाजूला एक लाल रंगाची कार थांबते. याच कारवर विजेचा लोखंडी खांब जोरात पडतो. हा खांब पडताच एका सेकंदासाठी काय झालं हे कोणाच्याच लक्षात आलं नाही. या अपघातात लाल रंगाच्या कारचं प्रचंड नुकसान झाले. ही घटना झाल्यानंतर आपला प्राण वाचवण्यासाठी पांढऱ्या रंगाच्या कारमधील माणूस उचलून एका शेडखाली आश्रय घ्यायला जातो. या अपघातात मागून येणारा एक स्कूटर चालक देखील वाचलाय, नाहीतर मोठा अनर्थ घडला असता.